नमस्कार, पूर्णाई किचन आणि Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता इडली बनवायची असेल तर तुम्हाला तांदूळ भिजवायचंही टेन्शन नाही आणि रात्रभर वाटून झाकून ठेवायचं देखील टेन्शन नाही. अगदी तासाभरात तुम्ही ही इडली बनवू शकतात आणि कापसासारखी मऊ अशी ही इडली तयार होते. अगदी तुम्ही नुसती खाल्ली तरी देखील खूप छान लागते. तुम्ही चटणीसोबत खा किंवा सांबारसोबत खा तरी देखील छान लागते किंवा मुलं तर सॉससोबत देखील हे खातात. तर नक्कीच अशी मऊसूत कापसासारखी इडली तुम्ही बनवून बघा. तर चला मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करा, म्हणजे अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर तुम्ही देखील अशाच पद्धतीने इडली तयार करा, म्हणजे तुमचा वेळही वाचेल, तांदूळ भिजवायचंही टेन्शन नाही आणि वाटायचंही नाही. तर चला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी 1 किलो रव्याची इडली तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे. तर सगळ्यात आधी कढई ठेवायची आहे मोठी, त्यामध्ये 1 चमचा तेल टाकायचं आहे, त्यानंतर मोहरी टाकायची आहे थोडी आणि कढीपत्ता टाकायचा आहे आणि त्यानंतर 1 किलो रवा आहे तर अर्धा अर्धा करून दोनदा आपल्याला तो भाजायचा आहे. तर सगळ्यात आधी मी अर्धा रवा टाकून फक्त आपल्याला 3 ते 4 मिनिट याला लो फ्लेमवर भाजून घ्यायचा आहे. खूप लालसर आपल्याला हा करायचा नाही, फक्त थोडं त्याचं कच्चं जो स्वाद असतो तर थोडा निघतो त्याच्याने आणि टेस्टही छान येते अशा पद्धतीने जर भाजून घेतलं तर. तर दोनदा करून मी अशा पद्धतीने हा रवा भाजून घेणार आहे आणि सारखं आपण हे हलवत राहायचं आहे, म्हणजे खाली आपला रवा जळणार नाही. तर इथे बघा, हा आता भाजून झालेला आहे. आता हा काढून मी पुन्हा राहिलेला शिल्लक जो रवा आहे तर तो देखील मी इथे भाजून घेणार आहे. छान टेस्ट येते अशा पद्धतीने जर तुम्ही भाजून घेतलं. तुम्ही म्हणजे उपमा देखील करतात त्यावेळेला देखील अशाच पद्धतीने भाजायचा आहे. आता दुसऱ्या रवा भाजताना देखील सेम प्रोसेस केली, तेल टाकून मोहरी कढीपत्ता टाकून तो मी भाजून घेणार आहे. आणि व्यवस्थित असं भाजून झाल्यानंतर पहिला रवा ज्यामध्ये टाकला आहे तिथेच मी हा टाकणार आहे. तर इथे बघा, हा देखील रवा माझा भाजून झालेला आहे. तर इथे बघा, एका टोपलीमध्ये मी हा रवा काढून घेतलेला आहे आणि आता पूर्णपणे याला थंड होऊ द्यायचा आहे आपण. तर मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे, म्हणजे व्यवस्थित लवकर थंड होईल. आता हे बघा, हा रवा थंड झालेला आहे. आता मी यामध्ये बघा हे घरी लावलेलं दही आहे तर ते दही टाकायचं आहे. समजा 1 किलो रवा असेल तर तुम्ही त्याला जवळजवळ म्हणजे अर्धा किलो आणि वर थोडं दही टाकायचं आहे किंवा 1 किलो देखील टाकलं तरी देखील चालेल. आता दही टाकून याला व्यवस्थित असं आधी हलवून घ्यायचं आहे आणि नंतर लागेल तेवढं थोडं पाणी आपल्याला टाकायचं आहे. हे फ्रेश दही आहे आणि तुम्ही देखील फ्रेश दहीच घ्या, जास्त आंबट दही घेऊ नका.
आणि शक्यतो घरी लावलेलं दही असेल तर खूप छान. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. जेवढं दही असेल, नुसत्या दह्याने जर भिजवलं तर अजून छान होते ही इडली. तर हे बघा, आता हे दही मी मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये मला साधारण अर्धा ग्लास पाणी लागणार आहे. तर पाणी टाकून झाल्यानंतर मी ते मिक्स करून घेतले आहे. बघा, जर इडली बनवताना पुन्हा नंतर आपल्याला लागलं तर पाणी टाकायचं आहे. आता हे असं झाकून आपल्याला 1 तासासाठी ठेवून द्यायचं आहे. तर हे बघा, 1 तास झालेला आहे. तुम्हाला दाखवते, छान असा आपला रवा फुललेला आहे. आता आपण इडली बनवायला सुरुवात करूया. तुम्ही बघू शकतात. तर इथे बघा, यातलं थोडं बॅटर आहे, 4 ते 5 चमच मी दुसऱ्या एका छोट्या टोपलीमध्ये किंवा बाउलमध्ये तुम्ही काढून घ्यायचं आहे. म्हणजे जेवढं लागेल तेवढंच तुम्ही ते काढत जायचं आहे. पूर्ण याच्यामध्ये तुम्हाला मीठ किंवा सोडा कालवायची गरज नाही. म्हणजे जर का हे शिल्लक राहिलं आपलं मिश्रण तर ते आपण झाकून फ्रीजमध्ये ठेवू शकतो. तर हे बघा, बाकीचं मिश्रण मी आता ठेवून देणार आहे. आता यामध्ये थोडं अगदी अर्धा कप पाणी टाकायचं आहे आणि त्यानंतर मग हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त पाणी आपण टाकायचं नाही. हे बघा, या पद्धतीने मी पाणी टाकून ते व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. इकडे मी इडली पात्रामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. तर हे यामध्ये 4 प्लेट मावतात, पण मी 3च प्लेट टाकणार आहे. तर बघा, कुठल्याही पद्धतीने अशा पद्धतीने तुम्ही पाणी ज्या वेळेला गरम करतात, कुठलंही स्टीम करण्यासाठी ठेवतात वस्तू, तर खाली बघा त्या पाण्यामध्ये लिंबू टाकायचा आहे. त्यानंतर बघा, इथे मी या सर्व प्लेट्स आहेत तर त्यांना व्यवस्थित असं तेलाने ग्रीस करून घेतलेलं आहे आणि तेल थोडं जास्त लावायचं आहे. आता इकडे बघा, हे जे आपलं बॅटर आहे म्हणजे मिश्रण आहे त्यामध्ये थोडं मीठ टाकणार आहे, पाव चमचा मीठ, आणि त्यानंतर चिमूटभर सोडा टाकायचा आहे खायचा आणि व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. सोडा टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं, नाहीतर जर का एका ठिकाणी सोडा राहिला तर तिथे इडली लाल पडते. आता हे बॅटर पूर्ण प्लेटमध्ये मी टाकून घेणार आहे. साधारण 1 चमचा बॅटर मावतं एका प्लेटच्या याच्यामध्ये. व्यवस्थित असं हे मिश्रण टाकून घेणार आहे मी सर्व प्लेटमध्ये. आणि त्यानंतर इकडे पाणी गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी हे एक एक करून ठेवून देणार आहे. हे बघा, आणि हे ठेवताना सांभाळायचं आहे. आपलं हे इडली पात्र जर गरम असेल तर आपल्याला चटका लागू शकतो. तुमच्याकडे जे असेल ते इडली पात्र तुम्ही ठेवू शकतात.
अशा पद्धतीने सर्व प्लेट ठेवून झाल्यानंतर त्यावर मी झाकण ठेवून देणार आहे. आणि त्यानंतर बघा एखादी थोडी वजनदार वस्तू त्यावर ठेवायची आहे, म्हणजे जर का वाफ निघत असेल त्यातून तर ती निघणार नाही वजनदार वस्तू ठेवल्याने. आणि हाय फ्लेमवर याला 10 ते 15 मिनटं आपण वाफवून घ्यायचं आहे, म्हणजे स्टीम करून घ्यायची आहे. आणि 15 मिनिटांनंतर बघा तुम्ही बघू शकतात आपली इडली तयार आहे. अशा पद्धतीने बोट लावून बघायचं आहे, जर का चिकट वाटलं तर अजून 2 मिनिट वाफायचं आहे, पण ही तयार झालेली आहे. आणि आता थोडं 5 मिनिटांनीच तुम्ही कुठल्याही पद्धतीने इडली बनवतात तर 5 मिनिटांनी काढायचं आहे, म्हणजे प्लेटला ती चिटकत नाही. बघा तुम्हाला दाखवते मी, अजिबात चिपकलेली नाही आणि अगदी मऊसर अशी झालेली आहे. तुम्ही नुसती देखील खाऊ शकतात. तर अशा पद्धतीने सर्व इडली मी बनवून घेणार आहे. आता हे काढून घेणार आहे. ह्या काढल्यानंतर दुसऱ्या मी ठेवणार आहे. आणि गरमागरम सांबारसोबत किंवा मग तुम्ही खोबऱ्याच्या चटणीसोबत हे खाऊ शकतात. खूप छान लागते ही इडली. नक्की एकदा ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.